असं देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केलं.
नाही, याच्यामध्ये असं आहे की देशाचे उपराष्ट्रपती मिस्टर धनखड यांनी हा एक मुद्दा उपस्थित केला आहे. त्याला सरळ सरळ सरकारची भलामण म्हटलं पाहिजे. ते उपराष्ट्रपती आहेत, संविधानिक पदावर आहेत, म्हणून फक्त चमचेगिरी हा शब्द मी वापरत नाही. पण सर्वोच्च न्यायालयानं काय करावं, कोणते आदेश द्यावेत या संदर्भात जर सरकार पक्षाची एक व्यक्ती संविधानिक पदावर बसलेले आदेश देत असेल तर मग सुप्रीम कोर्टाला टाळच लावलं पाहिजे. राष्ट्रपती जो हा आहे, राष्ट्रपती हे एक घटनात्मक पद नक्कीच आहे, पण राष्ट्रपतीला स्वतःचा निर्णय घेण्याचा अजिबात अधिकार नाही. कॅबिनेटच्या सल्ल्यानुसार राष्ट्रपती आणि राज्यपाल यांना काम करावं लागतं. कॅबिनेटने सांगितलं एखाद्या बिलावर सही करा, बिल मंजूर केलाय तर राष्ट्रपती करतील. कॅबिनेटने म्हटलं एखादी गोष्ट करू नका तर राष्ट्रपती करणार नाही. राष्ट्रपतींचं भाषण जे आहे ते पार्लमेंटच्या सुरुवातीला केलं जातं, तेही सरकार बनवून देतं. सरकारचे दिलेलं भाषण फक्त राष्ट्रपती वाचतात, त्यात राष्ट्रपती स्वतःचा एक शब्दही घालू शकत नाहीत. अशा वेळेला राष्ट्रपती किंवा राज्यपाल हे त्यांच्याकडे निर्णयासाठी आलेल्या फाईल्स, शासकीय विचारांच्या फाईल्स, मग बिलं असतील, अन्य काही गोष्टी असतील, ती जर महिनोन महिने अनिर्णित अवस्थेत ठेवत असतील तर त्यांना तो अधिकार आहे का? राष्ट्रपतींनाही निर्णय घेण्यासाठी कालमर्यादा असायला पाहिजे आणि आहे. हे फक्त सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं आहे संविधानाचा आधार घेत. त्याच्यामध्ये सरकारला एवढ्या मिरच्या लागण्याचं कारण नाही. खरं म्हणजे संवि राष्ट्रपतींकडे आम्ही स्वतः गेलो होतो की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे राज्यपाल जे त्यांच्या अखत्यारीमध्ये येतात त्यांनी बेकायदेशीरपणे निर्णय घेऊन घटनाबाह्य सरकार महाराष्ट्रात बसवलेलं आहे. घटनाबाह्य पद्धतीनं बहुमत चाचणीचा निकाल दिलेला आहे. घटनाबाह्य पद्धतीनं राजभवनामध्ये राजकीय म्हणजे भाजपचा अड्डा केलेला आहे. इतकंच नव्हे तर या महाराष्ट्रामध्ये अस्थिरता आणि फुटीरतेला उत्तेजन देण्याचं काम राज्यपाल करतायत हे आम्ही त्यांना जेव्हा सांगायला गेलो तेव्हा त्यांनी फक्त दोन शब्द आमचे ऐकले, आमचं निवेदन घेतलं, त्याच्यावरती अद्याप निर्णय घेतलेला नाही.
निवडणूक होऊन गेली. मग अशा राष्ट्रपतींच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयानं काही भूमिका घेतली तर त्याच्यावरती सरकारच्या चमच्यांना मिरच्या झोंबण्याचं कारण काय? तुम्ही धमक्या देताय सर्वोच्च न्यायालयाला. आज या देशातल्या जनतेचा जनतेची एकमेव जो आशेचा किरण कोणता असेल थोडाफार प्रमाणात तर ते फक्त सर्वोच्च न्यायालय. तो आशेचा दिवासुद्धा आपण विझवायचा प्रयत्न करता असं मला वाटतंय. अशा अनेक गोष्टी आहेत की आता आमचाच निर्णय आमदार अपात्रतेसंदर्भात सर्वोच्च न्यायालयानं किंवा सरन्यायाधीशांनी अडीच तीन वर्ष ऐकल्यावर काय निर्णय दिला, काय निर्णय काय दिला? घटनेच्या दहाव्या कलमात म्हणजे अनुच्छेद दहावा दहा आहे, सेक्शन टेन, पक्षांतर विरोधी, त्याची सरळ सरळ हत्या झाली. सरळ सरळ सगळे आमदार अपात्र ठरायला पाहिजे असं अशी आमची भारतीय घटना सांगते, अनुच्छेद दहा सांगतोय. त्याचं पालन केलं नाही तेव्हा आमच्या उपराष्ट्रपतींना जाग आली नाही की सर्वोच्च न्यायालय चुकीचं वागतंय म्हणून. हा, पण सरकारवर काही दिशादर्शक असं मार्गदर्शन सर्वोच्च न्यायालयानं केल्यावर याला मिरच्या लागतात. त्याच्यामुळे उद्या हे लोक म्हटले सर्वोच्च न्यायालयाची गरज नाही, टाळं लावा, टाळं लावा. सर्वोच्च न्यायालयाचा उल्लेख सुपर पार्लमेंट असा केला. मुळात पार्लमेंट पार्लमेंट राहिलेली नाही तर सुपर पार्लमेंट कशी काय होणार? पार्लमेंटमध्ये देशाच्या आणि जनतेच्या प्रश्नावर चर्चा होऊ देत नाहीत असे आमचे राज्यसभेचे चेअरमन यांना न्यायालयाची चिंता पडली की न्यायालय सुपर पार्लमेंट झालंय. काय हा प्रकार आहे?
त्याच पार्लमेंटमध्ये तुमचा देखील आवाज दाबला गेला होता, मात्र
विरोधी पक्षाचे माईक बंद केले जातात, विरोधी पक्ष नेत्यांना बोलू दिलं जात नाही. माझा अनुभव सांगतो, मी फक्त इतकंच बोललो की कुंभमेळ्यामध्ये दोनशे नाही तर दोनशेपेक्षा जास्त लोकांच्या मृत्यूची माहिती आहे. लगेच माझा माईक बंद केला. कुंभमेळ्याच्या त्या चेंगराचेंगरीमध्ये दोनशे नाही तर दोन हजारापेक्षा जास्त लोक मेल्याची माहिती आहे असं बोलण्याची अवकाश सुरुवात केली आणि माझा माईक बंद केला. म्हणजे पार्लमेंटच तुम्ही चालवत नाही तर न्यायालयाला सुपर पार्लमेंट काय म्हणताय तुम्ही?
सर, पक्ष फोडण्यासाठी टोळ्यांसारखा पोलिसांचा वापर केला जातो असं उद्धव ठाकरेंनी परखड मत मांडले. या अगोदर देखील टाळा लावून धमकी द्यायचं काम सुरू होतं काँग्रेसच्या राजवटीत.
मग हा विषय काल त्यांच्या भाषणामध्ये आलाय पक्षप्रमुखांचा. या निवडणुका जिंकण्यासाठी, निवडणुका लढवण्यासाठी पोलीस यंत्रणेचा कसा वापर केला जातो हे नवीन राहिलेलं नाही. कालच बीडमधलं एक पोलीस इन्स्पेक्टर किंवा काय पी एस आहे, काय त्याचं नाव, त्याला अटक केली.
त्याने काय सांगितलं? ईव्हीएम मशीन वरचा पहारा हटवण्यासाठी त्यांना दहा लाख रुपये दिले. दिले ना? काय चौकशी केली? म्हणजेच पोलीस यंत्रणेचा वापर हा प्रत्येक स्तरावर तुम्ही निवडणुका जिंकण्यासाठी, ईव्हीएम मध्ये घोटाळा करण्यासाठी केलेला आहे. उद्धव साहेब तेच म्हणालेत काल. चला, काय आहे अजून?
अ, मराठी आणि म्हणजे मराठी हिंदी, त्यात हिंदी भाषेची सक्ती हा वाद आता आणखी चिघळताना दिसतोय.
बघा, चिघळत नाही आहे तो,
सदावर्ते यांनी राज ठाकरेंविरोधात पोलिसात तक्रार केलेली आहे.
हे सगळं ठरवून चाललंय. महानगरपालिका निवडणुकीच्या आधी कोणता वाद निर्माण करता येईल ह्याच्यावरती कॅफेमध्ये खल झाला आणि त्यानंतर बघा, मराठीच पाहिजे ना या मुंबईमध्ये, त्याच्याविषयी काय आक्षेप असण्याचं कारणच नाहीये. महाराष्ट्राला आणि मराठीला सगळ्यात जास्त धोका कोणापासून असेल तर हिंदी हिंदीपासून नसून तो गुजरातीपासून आहे. लक्षात घ्या, महाराष्ट्राला आणि मराठीला.
बहुत सारे बच्चे एंग्जाइटी के बारे में बात कर रहे हैं. ये आपकी ज़िंदगी में भी आता है और जब आपके बच्चे.